शिलाईची उरलेली कतरण किंवा वेस्ट फॅब्रिक फेकून न देता त्याचा असा उपयोग करायचा आहे. लांबी आणि रुंदी एक समान घेतलेली आहे, कपडा अखंड घेतलेला आहे. जे शिलाईची छोटी छोटी कतरण होती ती त्यामध्ये टाकून घ्यायची, पूर्ण अशी छान पसरून घ्यायची आहे. जास्त एकाच ठिकाणी जमा न करता पूर्ण जे फॅब्रिक आहे त्यावरती पसरून घ्यायची आहे. आता तुम्ही फॅब्रिकची साईज तुमच्या पद्धतीने घेऊ शकता, लहान मोठी. आता जे आपण त्यावरती कतरण टाकलेले आहे ते पूर्ण भाग बंद करून घ्यायचा आणि पूर्ण याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे जी कतरण आहे ती आपल्या फॅब्रिकला सहज स्टिच होईल आणि जेव्हा आपण त्याला स्टिच करू तर ते बाहेर येणार नाही. तर मध्यभागावरती एक शिलाई मारायची आणि बाहेरच्या बाजूने दोन शिलाई घ्यायच्या आहे. असे चारही बाजूने शिलाई मारून घ्यायच्या. आता यानंतर त्या फॅब्रिकच्या साईजचंच आपल्याला दुसरं एक फॅब्रिक घ्यायचं आहे खालच्या बाजूला जे आणि त्याला पूर्ण स्टिच करून घ्यायचं, बाहेरचा कपडा कटिंग करून टाकायचा. मध्यभागावरती एक लांब पट्टी घ्यायची आहे, 3 ते 3.5 इंचाची घेतली तरी चालेल आणि ती अशी फोल्डिंग द्यायची आणि त्या वरच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची. दोघांचा मध्य काढून घ्यायचा. मध्यभागावरती कोणतंही एक डिझाईन चौकोनी आकारात लावून टाकायची आहे, जी तुमच्याकडे पडलेली असेल ती. आता त्याच डिझाईनजवळ डिझाईनसाठी एक पट्टी तयार करायची आहे. कलर तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुमच्या पद्धतीनं जो मॅचिंग होईल तो कलर घ्यायचा आणि फोल्डिंग पट्टी तयार करायची, त्यावरती दापटीप द्यायची, म्हणजे अशी चप्पट अशी पट्टी तयार होते. ज्या कलरची मध्यभागावरती पट्टी बनवली आहे त्याच कलरची बाहेरच्या बाजूने सुद्धा पट्टी बनवायची आहे. या ठिकाणी मी लेसचा वापर केलेला आहे. जे जुन्या साड्यांच्या लेस असतात त्या पडलेल्या असतात त्याचासुद्धा इथं तुम्ही वापर करू शकता. छान मोठी पायपिंग बनवायची आहे, म्हणजे फोल्डिंगची पट्टी, आणि छान लुक येतो पायदानला. असे पायदान बनवून तुम्ही विकू शकता आणि घरबसल्यासुद्धा पैसे कमवू शकता. बनवायलाही खूप सोपे आहे, सहज तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.